शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. गोड दिवसाची गोड सुरुवात झालेली आहे आणि त्या गोड सुरुवातीबरोबरच इकडे बघा काय झालेलं आहे. अनुष्का बसली होती चहा टाका तिकडे मित्रांनो, आणि सकाळी चहा टाकता टाकता म्हणजे गॅस गेलेला आहे आमचा. आणि आता अनुष्काचा चेहरा बघा कसा झालेला आहे तिच्या.
आता तुम्हाला चहा आता गॅस उघडा असते का दुकानाचा?
लाईट नाही का? शेगडीवर कर ना तोपर्यंत.
कुठं लाईट आहे?
लाईट नाही.
आणि शिगडी शिगडी किती दिवस झालं बिघडून, त्याला कॉईल आणली का तुम्ही?
अरे लय पचका झाला गाड्या आता.
आता जावा, तुम्हाला चहा नाही बसा.
आमच्या मॅडमचा चहा झालेला आहे वाटतं अगोदरच.
आम्ही दोघांनी चहा घेतला, तुमचं काय?
घी काढ टाकी तोपर्यंत, ते उचल, काढतो टाकी मी. पचकाच झाला सकाळ सकाळी. चहा प्यायच्या टायमाला सारा धिंगाणा करून टाकलास.
अशाने मग सारा दिवस कामात जाते.
हां, आणतो ना लगेच गॅस मग आता सकाळ सकाळी आणायला लागलो ना.
उघडा असते.
बघू ना, भेटेल ना, काढून घे ना. जाऊन ते चक्कर तर मारून येतो ना, असलं तर असलं लगेच आणतो.
कारण की चुलीला लाकडं नाही, यांना चुलीवर कसं बस केलं असतं पण काल पाऊस पडला.
पहिलं आमच्या मित्रांनो आम्ही सारखं चूल पेटवायचो, गॅस वगैरे गेला तर. आता इथं जागाच नाही आहे चुलीला. आणि कसं सर
नाही बस केलं असतं मी ऍडजस्ट, पण काल सर पण वरलं झालंय.
काल पाऊस पडल्यामुळे ते पण बरोबर आहे, लाकडं ओले झाले सगळे.
ओ my God,
दमानी दमानी.
साडी बी फाटली.
<laughs> तू काय येडी का ग? जरा दमानी कर जा ना कुठले बी काम जरा.
अडकली त्याला काय?
हा.
अडकली. चला आणा जा.
घे ते सगळं काढून घे, राहू दे, खोलतो मी.
जराशी अशी हे करून नाही जमत.
काय?
चहा तुमचा.
जाऊ दे, आणतो ना तोपर्यंत.
ओ my God.
सोबत आहे का बघतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर बघा आज माझी कशाचा बेत चालू आहे, कारण की आज होता गुरुवार आणि गुरुवारचा आम्हाला काय नॉनव्हेज वगैरे आणता आलं नाही, तर त्यासाठी आम्ही वेगळाच प्लॅनिंग केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी आज काय प्लॅनिंग केलेली, कारण की चिवच्या पण आवडीची आणि सगळ्याच्या आवडीची आहे. बरेच दिवस झाला आम्ही पनीरची भाजी केलेली नव्हती, तर ह्यावेळेस त्यांनी भरपूर सारं साहित्य आणलं. तर ह्यांनी पनीर पण आणला होता आणि कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे आणि हे वाटाणे पण आणलेले त्यांनी. तर म्हणलं आता मस्तपैकी पनीरची भाजी करू आपण. तर मी आता काय करणार आहे, फ्राय करून घेणार आहे आधी आणि बघू आता आपण चिवला काय वाटते, कारण की तिला माहिती नाही पनीरची भाजी करायची म्हणून. तर बघू आता चिवचं कसं काय म्हणतात चेहऱ्यावरली स्माईल कशी दिसती. तर चला आता मी बनवते आधी, कारण की चिवला पण भूक लागलेली. तर मी तळून घेते आता ही तव्यावर मस्तपैकी.
आज काय गुरुवार असल्यामुळे मित्रांनो काय दुसरा काही बेत करता आला नाही आम्हाला, कारण की माझी इच्छा होती चिकन मटन काहीतरी आणावा, पण अनुष्का बोलली आज गुरुवार आहे.
आज गुरुवार होता आणि ह्यांचा मी आणून देत नाही.
गेल्या वेळेस आम्ही चुकून गलतीनं गुरुवारी मटन आणून खाल्लं होतं, त्यासाठी अनुष्का लई चिडचिड झाली होती आमच्या घरामध्ये, त्यासाठी म्हटलं नकोच.
मला आवडतच नाही गुरुवारचे, मी पहिल्यापासून उपवास धरत होते ना, तर ती माझ्याकडनं कसं मेळच नाही लागला, लक्षातच नाही आलं माझ्या. तर ह्या वेळेस वेगळा प्लॅनिंग केला, म्हणलं जाऊ दे आता काहीतरी करावं तर. आणि केले आता.
नाही ते तर आहेच ना.
तर आता मी तळून घ्यायला लागले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं.
आणि मित्रांनो इकडे बघा, तुम्हाला एक दाखवायचं राहिलं. हे बघा अनुष्काने इकडे अलमारी कशी तयार केलेली दिसतंय तुम्हाला. मी काल
आज त्याच्यामध्ये दिवस गेलाय माझा. मी सगळे डबे वगैरे स्वच्छ धुतले आणि त्यानंतर ना सगळे भरून नीटनाटके लावले होते, तर त्यामुळे उशीर झालाय.
हे बघा दिसतंय तुम्हाला कसं व्यवस्थित केलेलं आहे. अशा पत्र्याच्या घरामध्ये काहीतरी शो म्हणजे एकदम व्यवस्थित दिसणार, शो म्हणजे तेच रे बाबा, एकदम व्यवस्थित दिसण्यासारखं काहीतरी त्यांनी विशेष बनवलेलं आहे.
शो नाही ती मला आवडतं.
आणि हे बघा आमची चिवडी आली पळत इकडं.
चला प्लॅनच फिसकटला माझा. मला वाटलं यायचीच नाही इकडं ती.
कशाची भाजी बनवायला दिली मम्मी?
पनीर.
बरं जा कार्टून बघत बसतो तू, तोपर्यंत मम्मी भाजी करते. पिल्लू काय करते आपला?
जाय आता झालं की लगेच जेवण करायला देते बाळा तुला. जाय तुला खेळते.
हो ते तर आहेच. आणि हो मित्रांनो अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला, परत एकदा उद्या आता आम्ही खरेदीसाठी जातोय. जे काही वैष्णवी लग्नाची खरेदी राहिली होती थोडीफार, ती करण्यासाठी आता उद्या आम्ही परत एकदा जातोय बरं का. तर अनुष्काला लग्नासाठी साडी घेतली होती.
माझी अर्धीच राहील, अर्धीच झालती माझी.
हां तेच ना, लग्नासाठी साडी घेतली होती, बट तिची साखरपुड्याची साडी घ्यायची राहिलेली आहे, त्यासाठी आम्ही परत जातोय. त्या दिवशी विसरलं
आणि बऱ्याच जणांना वाटलं असं साडी का तुम्ही दाखवली नाही, कारण की कसं आता दाखवली ना म्हणजे कसं वेगळं वाटतं. तर सगळ्यांना मी नंतरच साडी दाखवणार. माझ्या सगळ्या साड्या वगैरे खरेदी झाल्या ना त्यानंतर ना मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे.
नाही, ते तर आहेच. आणि हो मित्रांनो अजून एक सांगायचं राहिलं, भरपूर जण चिडलेत बरं का आमच्या, खूप म्हणजे खूप जण चिडलेले आहेत. लग्न जवळ आले जवळ आले जवळ आले, फक्त हेच सांगता तुम्ही आणि कधी लग्न हे तुम्ही काय सांगत नाहीत. तर मित्रांनो लवकरच आम्ही तुम्हाला लग्नाची तारीख काय ही सांगू, उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सांगून टाकू.
काय खाणार मग?
बस कोण बस दे लावून.
लावू दे म्हणा पप्पूला, म्हणा लावू दे, बारीक आवाज करून दे म्हणा लावून.
ए वैशू लावून दे तिला टीव्ही. हा वैशू बारीक आवाज लावून करून दे.
अंशू उठायला असं, अंशू उठायला असं.
तर तुम्हाला 2 दिवसामध्ये मित्रांनो लग्नाची तारीख काय आहे ही तुम्हाला नक्कीच कळून जाणार आहे. फक्त आता उद्याची साडीची खरेदी करून घेऊ द्या काय आहे एकदा, तर ती झाल्यानंतर तुम्हाला लगेच सांगू.
चला आता मी आधी मला एवढे टमाटे काढायचे मिक्सर वाटून आणि मग ते टाकायचे.
घे ना मग काढून तोपर्यंत एवढं. कुठं दिसेना का तुला?
तसं नाही हो, मला वाटलं इकडे दिसतच नाही बाई.
काय झालं
वाटाण्याचे.
तुला? बरं कसं दिसतंय अंधारामध्ये लई
माझे डोळे दिसत नाही.
बघून. इकडे दूध वरती जाईल बरं का, दूध ठेवलं मित्रांनो तिने इकडं. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक.
हा
बघा पनीरची भाजी आता आवरत आलेली आहे ह्याची. आणि संध्याकाळचं वातावरण मित्रांनो खूप म्हणजे खूप बिघडलेलं आहे आमच्याकडलं.
आवरत आली नाही, आता हे करायला लागले.
थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा, हे बघा दिसत असेल तुम्हाला आबाळ आलेले पूर्णपणे. आणि थोडंफार वारं वगैरे सुटलं होतं आत्ताच मित्रांनो, लाईट वगैरे पण गेली होती कारण वारं खूप सुटलं होतं बघा.
आणि मामा काय जेवायला नाही तर भाजी थोडीच बनवावं लागणार आहे.
हां पप्पा जेवणार नाहीत कारण की मित्रांनो आमच्या दोघापुरतीच भाजी बनवायची ही आणि चिवपुरती एक.
दोघं नाही.
हां आणि नाही वैशू बी आली नाही इकडे, वैशूपुरती एक, कारण की पप्पा आज बाहेर जेवण करून आले त्यामुळे ते काय जेवणार नाहीयेत.
आणि तिकडे इकडे डब्यात पण द्यावं लागेल, कारण की रीना मावशीने त्यांना मगच विचारलं तुमचा आज कशाचा प्लॅनिंग आणि कशाचा बेत आहे, त्यामुळे तिकडे पण डब्यामध्ये द्यावं लागणार.
अगं बाई एवढीशी भाजी किती वाटणार आहे तू? मला एकट्याला लागणार तेवढी भाजी आणि तू किती जणांना वाटणार आहे? हा
एवढे पीस तुम्हाला आले, एवढे पीस सगळ्याला आले असं वाटत.
<laughs> एक तर पीस मोठे मोठे मारलेत. ए दे तू जेवायली का? इकडे बघ. हा करा पटापट जेवण, चला आवरा.
जेवायला लागली ती आताच मित्रांनो. अनुष्कानं चिवला फिक्की भाजी बनवून दिली आहे बघा पनीरची. ती बसली तिकडे जेवत. आता ही तिखट भाजी बनवायची बघा इकडे.
आता टाकते वाटण. आता झालं ते मस्तपैकी लाद्या लाल. लाद्या नाही, कांदा टोमॅटो लाल झाला. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली. कोथिंबीर तर काय भेटलीच नाही. कोथिंबीर फक्त शुक्रवारीच भेटते. तिची माझी पुन्हा हप्ताभर गाठच नसते.
<laughs>
काय तर टाकून मस्तपैकी फ्राय करून घेते.
आज एक तर अनुष्काला भरपूर म्हणजे भरपूर स्वयंपाकाला उशीर झालेला आहे दिवसभर आज राडा.
काल तर इतका उशीर झालता फोटोशूट म्हणून 10 वाजले होते स्वयंपाकाला.
नाही, मग ते तर आहेच ना. फोटोशूटला मित्रांनो आम्हाला खूप वेळ लागला काल. आणि कालचे फोटोशूट खरंच सांगा, सगळ्यांना कमेंट्स करून सांगा कसे वाटले, काय वाटले तुम्हाला. भरपूर जणांनी तसं कमेंट्स करून आम्हाला सांगितलंच आहे, कारण खूप छान फोटोशूट केले बोलले तुम्ही.
छान झालते ना.
अजून एक दोन चार दिवसानं,
मला आज मोबाईल बघायला टाइम भेटला नाही, कारण की मी दिवसभर कामामध्ये होते, कारण की घरातला राडा आवरला.
कारण कसं मित्रांनो हिनं सगळा घरातला राडा वगैरे आवरून घेतला आहे किचनचा. हे आमचं छोटंसं किचन आहे मित्रांनो. आणि कसं आता पाहुणे वगैरे भरपूर जण येणार आहेत ना, बघतो पाहुणे वगैरे भरपूर जण येणार आहेत, त्यामुळे सगळं ही बोलली आधीच आवरून घ्यावं, कारण पाहुणे आल्यानंतर परत आवरणं वगैरे होत नाही.
ती बघा कोण आलं. हो माय गॉड. वाटाणा टाकून घेते ना, कारण की पनीर तळलेलं आहे ना, तर पनीर गाळत नाही.
हो
वाटाणे थोडे होते फ्राय त्याच्यामध्ये.
जाऊ दे आता हिला बनवत बसू द्या मित्रांनो. डायरेक्ट आता जेवायच्या टायमालाच भेटू, कारण हिनं खूप आता वेळ घातला इकडं. मला पण दुकानात बसायचं, पप्पांना पण इकडे गिरणी चालू केलेली आहे आता जस्ट, त्यामुळे मला दुकानात जाऊन बसावं लागणार आहे बघा.
घे अशी शिकून.
तिला येतं, वैष्णवीला सांगायची गरज नाही. होय वैष्णवी, येतं ना तुला?
हो, येतो येतो येतो.
हां येतं बघ, तिला येतं, तिला सांगायची गरज नाही.
मीच युट्यूबवर बघू बघू शिकले.
ही पहिल्या मित्रांनो अनुष्काला एवढं काही येत नव्हतं बरं का पनीरची भाजी वगैरे बनवणं, कारण की आता हळूहळू ती युट्यूबवर बघून बघूनच शिकली ही साऱ्या गोष्टी. हा
हो, खायला येत होतं फक्त मला. म्हणजे मीच बनवायचे सगळं आणि पुन्हा म्हणायचं ठेवा. एखादा शब्द म्हणले की लगेच सगळंच युट्यूबवर बघून शिकली.
नाही पण आता आता शिकावंच लागतं ना हळूहळू येत नसल्यानंतर. एकदम छान प्रकारे अशी भाजी झालेली मित्रांनो तयार. आता चला या सगळ्यांना जेवण करायला. जस्ट मी लगेच जेवायलाच बसणार आहे बघा. आता तिचा आवरलेलं सगळं काही काम वगैरे. तो आता तोपर्यंत भाजी करत बस, झालेली आहे भाजी बघा. आता हिच्या चपात्या पण राहिल्या, आता ही चपात्या वगैरे करत बसल आणि त्यानंतर मित्रांनो आम्ही लगेच जेवायला बसतो.
पापड तळायचे आधी, पापड पापड तळायचे.
हा बरं ठीक आहे. फायनली मित्रांनो पनीरची भाजी तयार झालेली आहे, त्याचबरोबर पापड पण तिने दिलेले आहेत. आणि हो मित्रांनो इकडे बघा भाकरी पण केल्यात बरं का तिनं, आणि इकडे चपाती पण आहे. आणि इकडे बघा अजून बिचारी कामातच आहे बरं का, पण नवरीची तिला खूप म्हणजे खूप काळजी आहे. तिने मला अगोदर जेवायला दिलेलं आहे, ती आणि आमची वैशू नंतर जेवणार वाटते. हो वैशू, तिला तर झोपच यायला लागली.
हो नाही, जेव गरम गरम घे ग, चल.
हा
तिला पण गरम गरम घे म्हणलं. माझी एवढी भाकर झाली की मी बी बसणार.
ठीक आहे चालतंय. तर या काही सगळ्यांना जेवण करायला. भाजी कशी झाली एकदा टेस्ट घेऊन बघतो मी.